Everyone, welcome back to my channel. तर आज आपण बघणार आहोत मुस्लिम स्टाईल बिर्याणी, तेही कुकरमध्ये कसं बनवायचं. अगदी सोपी पद्धत मी इथे तुम्हाला सांगितलेली आहे. तर बघा, अशा प्रकारे मी अगदी सोप्या पद्धतीने माझी ही मुस्लिम स्टाईल बिर्याणी तयार करून घेतलेली आहे. तर बघा किती छान मस्त अशी झालेली आहे. तर आता तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी इथे तुम्हाला सांगणार आहे की आपण ही बिर्याणी कशी तयार करायची. त्याआधी बिर्याणीला लागणारं साहित्य मी सगळं असं प्रिपरेशन करून घेतलेलं आहे. तर इथे मी घेतलं आहे आलं लसूण पेस्ट 2 चम्मच घेतलेले आहे, तुम्ही तुमच्या गरजेनुसार घेऊ शकता. आणि पुदिना छान धुवून मी कट करून घेतला आहे. 1 कटोरी पुदिना घेतला आहे आणि 1 कटोरी भरून मी दही घेतलेलं आहे. गोड आंबट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही दही घेऊ शकता. आणि इथे मी 2 मोठे चम्मच सुहाना बिर्याणी मसाला घेतला आहे, चिकन बिर्याणी मसाला आहे, तुम्ही कुठल्याही कंपनीचं तुम्ही यूज करू शकता. आणि इथे कटोरी भरून मी कोथिंबीर घेतलेला आहे. कोथिंबीर जर आपण भरभरून बिर्याणीमध्ये घातलं तर त्याचा जो कोथिंबीरचा जो कलर असतो तो बिर्याणीला येत असतो. इथे मी केवडा इन्सेस घेतले आहे आणि हे 2 फूड कलर घेतलेले आहेत. इथे मी 7 ते 8 हिरवी मिरची घेतलेली आहे कट करून. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे हिरवी मिरची कमी जास्त करू शकता. इथे मी काही खडे मसाले घेतले आहेत, तेजपत्ता घेतला आहे आणि इथे 2 विलायची घेतली आहे, लवंग घेतले आहेत, 5 ते 6 मिरे घेतले आहेत, थोडं जिरा घेतला आहे आणि दालचिनीचे तुकडे घेतलेले आहे. तशाच प्रकारे इथे मी काही सुके मसाले घेतलेले आहे. 1 चम्मच मिरची पावडर घेतलेली आहे, 1 चम्मच हळद घेतलेला आहे आणि 1 चम्मच धन पावडर घेतलेला आहे आणि 1 चम्मच गरम मसाला घेतला आहे आणि अर्धा निंबू घेतलेला आहे. आणि इथे मी हे जे तळलेला कांदा आहे तो मी घेतलेला आहे. छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला बिर्याणीला कलर छान येईल. आणि इथे मी 1 मोठा चम्मच मीठ घेतलेला आहे. तर अशा प्रकारे मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे आणि साहित्य पण त्याचप्रमाणे घेतले आहे, म्हणजे 1 किलो चिकनला जेवढं मला मसाले लागतात त्याप्रमाणे मी घेतले आहे. तुम्ही जर तुम्हाला कमी जास्त करायचे असेल तर तुम्ही यामध्ये करू शकता. तर अशा प्रकारे मी पुदिना थोडं टाकलं, थोडं नंतर टाकणार आहे. आणि इथे मी थोडा कोथिंबीर घेतला आहे आणि बाकीचं कोथिंबीर मी नंतर घालणार आहे. तर अशा प्रकारे सगळे साहित्य मी घालून चिकन मस्त असं मॅरिनेट करायला ठेवणार आहे. तर चिकन मॅरिनेट करायला 1 तास लागतो आणि 1 तास जर आपण चिकन असं मॅरिनेट केलं छान तर आपली बिर्याणी जी असते ती खूप छान बनत असते. तर अशा प्रकारे मी सगळे मसाले असे घालून घेतलेले आहे. आणि कांदा पण आपल्याला थोडं यूज करायचं आहे, बाकीचं आपण नंतर यूज करू. आणि ते अशा प्रकारे मी सगळं साहित्य घालून इथे अर्धा निंबू घातलेला आहे आणि जो केवडा इन्सेस आहे त्याचे आपण 3 ते 4 ड्रॉप्स घालू शकतो.
आता या बिर्याणीला छान असं मस्त परतून घेऊया, म्हणजे सगळीकडे मसाला आपला एक सारखं असं पोचलं पाहिजे, अशा प्रकारे आपण छान असं परतून घेऊया. असं मस्त परतून घेतल्यावर याला आपण छान कव्हर करून 1 तासासाठी असंच ठेवून देऊया. तोपर्यंत आपण जे आपले तांदूळ आहेत त्याची आपण इथे प्रोसिजर सांगते. तर इथे मी 3 मोठे कप तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ मी साधेच वापरले आहेत. तुम्ही बिर्याणी राईस म्हणून येते ते पण यूज करू शकता किंवा बासमती राईस म्हणून येते ते पण यूज करू शकता. तर मी नेहमी घरच्याच तांदूळची बनवत असते बिर्याणी, म्हणून मी इथे साधेच तांदूळ घेतलेले आहे. तर तांदूळ छान असे वॉश करून घेऊ आणि चिकन मॅरिनेट होते तोपर्यंत आपण इथे तांदूळ पण असे भिजवून ठेवूया. तर बघा आता 1 तास झालेला आहे. आता इथे मी मोठा कुकर घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक कटोरीभर ऑइल घेतलेला आहे. आता याला छान असं मस्त गरम होऊ देऊया आणि जे आपण चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं होतं तर ते यामध्ये घालून घेऊया. तर बघा इथे तेल छान मस्त असं गरम झालेलं आहे आणि आता सगळं आपण चिकन यामध्ये घालून घेऊया. म्हणजे सगळे जे आपल्या चिकनला लावलेले मसाले आहेत ते छान असे मस्त शिजले जातील. आणि आता याला छान असं 5 मिनिट शिजू देऊया. तोपर्यंत असंच मस्त परतत राहावं, म्हणजे की चिकन खाली लागणार नाही. आणि असं परतून झाल्यावर आपल्याला 5 मिनिट असं शिजवायचं आहे. तर बघा अशा प्रकारे 5 मिनिट आपण ही चिकन शिजवून घेतलेली आहे. आणि आता आपण कुकरचं झाकण लावून याला एक सिट्टी होऊ देईपर्यंत असंच ठेवूया. आणि सिट्टी खूप मोठी सिट्टी नाही घ्यायची आहे, थोडी म्हणजे जी सिट्टी अशी खूप मोठी येत असते, जशी सुरुवातीला येते तसंच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर कुकर होईपर्यंत इथे आपण आपले जे राईस आहे ते तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथे एक पातेल्यामध्ये गरम पाणी घेतलेलं आहे आणि पाणी छान उकळू द्यायचं आहे. तर इथे मी अर्धा निंबू घातलेला आहे आणि केवडा इन्सेसचे 3 ते 4 ड्रॉप्स घातलेले आहे. अर्धा चमच मीठ घातला आणि तांदूळ एकमेकाला चिपकायला नको म्हणून मी इथे ऑइल घातलेला आहे. आणि आता याला छान असं मस्त पाण्याला उकळू देऊ आणि जो आपण तांदूळ भिजवलेला होता तो तांदूळ आपण यामध्ये घालून घेऊया.
तर बघा अशा प्रकारे आपण सगळे तांदूळ इथे भिजवून घेतले आणि घालून घेतले आहे. तर बघा इथे आपल्याला पूर्ण असं भात तयार करायचं नाही आहे, तर थोडे कच्चेच तांदूळ आपल्याला ठेवायचं आहे, कारण आपण ही बिर्याणी कुकरमध्ये बनवत आहोत म्हणून. मग कुकरमध्ये एका सिट्टीमध्ये हे जे तांदूळ आहे ते छान असे शिजल्या जाते. तर एका चाळणीमध्ये आपण छान सगळे तांदूळ काढून घेऊया. तर बघा अशा प्रकारे हलकी सिट्टी मी घालून घेतला आहे आणि आता याच्यातली वाफ काढून मी कुकर खोलून घेणार आहे. आणि बघा इथे छान मस्त जे चिकन आहे ते शिजलेली आहे. आणि आता आपल्याला पुढची प्रोसिजर फॉलो करायची आहे, म्हणजे जे आपण तांदूळ चाळणीमध्ये काढून घेतले आहे त्याची अशी एक लेअर लावून घ्यायची आहे. जर तुम्हाला एक लेअर तांदूळ आणि एक लेअर चिकनची हवी तर तुम्ही अर्धा चिकन बाहेर काढून लेअरनुसार करू शकता. तर मी इथे सगळं अशा स्टेपनी केलेलं आहे आणि सगळे तांदूळ मी इथे घालून घेतलेला आहे. आणि आता इथे आपण जो कांदा आपला ठेवलेला होता तो इथे छान असा मस्त सजवून घेऊया आणि कोथिंबीर घालून घेऊया आणि थोडं पुदिना पण इथे टाकू शकतो आपण, म्हणजे याच्याने जो आपल्याला बिर्याणीला कलर खूप छान येत असते. आणि आपल्याला एक्स्ट्रा कलर पाहिजे तर मी इथे येलो फूड कलर घेतलेला आहे, तो मी इथे पाण्यामध्ये भिजवून ठेवला होता. त्यानंतर मी इथे ऑरेंज फूड कलर घेतला आहे. अशा प्रकारे मी सगळं इथे घालून घेतलं. आणि आता थोडा आपला तांदूळ जो आहे तो थोडा कच्चा असल्यामुळे इथे आपण अर्धी कटोरी राईसचं जो पाणी आपण काढलेला होता तो पाणी मी इथे घालून घेतला आहे. आता गॅस चालू करूया आणि एक सिट्टी पूर्ण सिट्टी द्यायची आहे आपल्याला आणि पूर्ण सिट्टी होईपर्यंत कुकर बंद करायचं नाही. आणि आता आपण कुकर लावून घेऊया. तर अशा प्रकारे आपली बिर्याणी अशी मस्त तयार होणार आहे आणि फक्त एकच सिट्टी लावायची आहे. तर बघा इथे कुकर थंड झालेला आहे. आता आपण खोलून बघूया की आपल्या बिर्याणीचा कसा रंग आलाय. तर बघा इथे किती छान किती सुंदर असं सुगंध बिर्याणीचं येऊन राहिलं आहे. आणि बघा खूप छान मस्त सोप्या पद्धतीने आपली बिर्याणी इथे तयार झालेली आहे आणि आपल्या बिर्याणीला कलर पण खूप छान आलेला आहे. तर मग कशाची वाट बघत आहे, अशाच सोप्या पद्धतीने तुम्ही पण बनवा घरच्या घरी कुकरमध्ये मस्त अशी बिर्याणी आणि मस्त एन्जॉय करा. तर चला फ्रेंड्स, व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कॉमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. So bye everyone, have a nice day.